त्याने निर्णय घेतला त्यावेळेला आम्ही ही पहिली मंडळी पहिल्या फळीमध्ये बाहेर पडून बेहतर काय का होईना आम्ही जेव्हा काळजी नाही केली आपण मला सांगितलं ती वस्तुस्थिती आहे आज जर आपण पाहिलं तर ग्रामपंचायतीचा सदस्य पद पण सोडत नाही आहे पण तुमच्या या मंत्र्यांनी आमदाराने आज तुम्हाला सांगतो अडीच वर्ष जे आलेलं पद मंत्रीपदाचं तुम्हाला ज्या वेळेला नेता अडचणीत सापडलं हे पाहिलं आम्ही त्यावेळेला मी सांगितलं साहेब तुम्ही अडचणी देत ना मी सांगतो काय मोठं म्हणजे काय कोणत्या लोकांनी निवडून दिल्यानंतर साहेबांनी मला मंत्री केलं हे केवळ आणि केवळ गोर आशीर्वाद आणि तुमच्यासारख्या के निष्ठावात केलेली मेहनत म्हणून मी पुन्हा एकदा तर तुम्हाला सगळ्यांना मनासाठी दे धन्यवाद देतो काही प्रसंग काही आम्ही आहोत हे पद आमच्यासाठी नाहीच आहे आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे माणूस किती मोठा हो आमदार हो खासदार हो मंत्री हो संत्री जमिनीवर हवेत चालला जो तुम्हाला चार वेळा निवडून दिलं बऱ्याचशा लोकांनी देव म्हणून ठेवले होते दे। आपा खासदार होऊ नये आणि बरेचसे आमदार होऊन पण तो सगळ्यात झालं नाही आता परवा थोडी निर्मिती केली काय लोकांनी त्याने असा तो टाळेल असा टाकला असा असा ट्रावर हॉटेलमध्ये वेटर लोक रिक्चर आमच्या आमचा हा टावर हा असा असतो इथे हा हृदयाजोर असतो याच्यामध्ये गोरगरीबांचे आशीर्वाद आहे ते आशीर्वाद आम्ही हृदयाजव असं घेऊ शकतो म्हणजे आमच्या विचार नाही आहे तर माणसाची नियत आणि नैतिकवत्ता जर चांगली असेल तर त्याला कोणी हळू शकत नाही आहे म्हणजे बरेचसे त्यांनी प्रयत्न केले इकडं आमच्या घोरण्याला पाळण्यासाठी इकडं आमच्या दमीला पाळण्यासाठी आणि भरसेडला पालकमंत्री पद आपल्या पोरीला पाहिजे म्हणून म्हणजे इथंच कारण इथंच भरा एका रात्रीमध्ये त्याला ब्रेक देण्याचं काम आपल्या शिंदे साहेबांनी केलं पदे माणसाची नियत चांगली पाहिजे पद ही आम्ही नथिंग व्यासपीठावरून खास करून आपण आठ वेळेला जो रत्न पुरस्कार मिळालेला आहे हे तुमचं आमचं भाग्य आहे की आपल्या खासदारांना आठ वर्ष कोणाला मिळालं असेल आम्हाला नाही माहिती मला ते शोधावं लागलं त्याच्या अगोदर कोणाला भेटलाय पण सलग आठ वर्ष नाही ना सल्लग आठ वर्ष किंवा तुमच्या सगळ्यांच्या जरी आमच्या वाढदिवसाचा असला तरी ते आपण आम्ही शुभेच्छा देतो आपण तुमच्या हातून आणखी चांगली कामं होत आणि जरी तुम्ही दिल्लीला असलात तरी इकडे आम्ही आहोत काळजी करायचं कारण नाही आहे जिल्हेवरून जे काय भावगारी घेतून आणता येईल तेव्हा आम्हाला वाटतं आम्ही आहोत तुम्हाला पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो तुमचं अभिनंदन करतो आणि शिवाय तुमचा वाढदिवस झालेला काल आमचा पण झाला असे अनेक लोकांचे त्याच्यामुळे ज्यांचे ज्यांचे काल वाढदिवस झाले ते आमच्या सहित आता ठीक आहे वाढदिवस हे औपचारिका आम्ही वाढदिवस म्हणून आप आम्हाला असं पब्लिकमध्ये मी साजरा करत नाही लोक येतात भरपूर लोक येतात तर आम्हाला फक्त त्यांना एक उत्तर द्यायचं होतं किया ह्या नेपकिनच महत्व काय म्हणजे काल आठ हजार नेपकिन आमच्या छोकऱ्याने तिथे जाग्यावरती वाटले आठ हजार सतीक त्याच्यामध्ये काय एखाद्याला आम्हाला काय बाकी व्यसन नसल्यामुळे एक नेपकिनचं व्यसन आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी आमच्यावरती टीका केली हरकत नाही आहे त्यात एवढेच पण आम्ही काय हरकत घेत नाही शेवटी देखण्यावाला उत्तर आहे बाकी आपण आपलं काम करूया त्या लोकांची सेवा करूया आणि गरीबांचा आशीर्वाद घेऊया जय हिंद जय महाराष्ट्र